पाळीत वगैरे वगैरे असं त्या काळात आपल्या फंडामेंटल राईट जे आहे, मूलभूत अधिकारांच्यावर गदा आली होती. त्यामुळं शासनाने असं ठरवलं की त्या दिवसाला संविधान हत्या दिवस.
नाही म्हणजे हत्या म्हणजे संविधान आता आहे की नाही हा विषय आता माझ्या पुढं उभा टाकला म्हणून मी तुम्हाला विचारत आहे. बाकी तुमच्या कार्यक्रमाला विरोध नाही किंवा टार्गेट करायचंय म्हणून नाही, असं काय नाही.
त्यावेळेस हत्या झाली आणि त्यावेळेस या सर्व लोकांना अटक झाली. त्यातले बहुतेक जे लोक दिसत आहेत ना, त्यांना अटक झाली, यांच्यावर अत्याचार झाला, यांच्यावर गुन्हे दाखल झाले.
हो हो हो, ते आलं लक्षात आमच्या. हो.
म्हणून शासनाच्या GR प्रमाणे संविधान हत्या दिवस साजरा करा असं शासनाने.
या RSS प्रणित BJP सरकारचा जाहीर निषेध करतो, केंद्र सरकारचा निषेध करतो, कारण यांनी या ज्या <clears throat> महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम सुरू केलेला आहे माहिती अधिकारी त्यांच्या माध्यमातून, तर त्यांनी राजमुद्रा हटून बॅनरवर sangol नावाचं एक प्रतीक टाकलेलं आहे, जे घटनेची पायमल्ली करत आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमावर सुद्धा निषेध केला आहे व आम्ही भीमशक्तीच्या वतीनं या सर्व महाराष्ट्रामध्ये असे होणारे कार्यक्रम होऊ देणार नाहीत. त्याचबरोबर जर parbhani जिल्ह्यामध्ये शासकीय कार्यक्रमामध्ये जर हे बॅनर लावण्यात आलं तर यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर निषेध निदर्शन तीव्र निदर्शने करू. त्याचबरोबर या सरकारचा निषेध करून आम्ही जे या <clears throat> भारतामध्ये सम्राट अशोकाचं Ashok stambh आहे, ज्याला या भारताने राजमुद्रा म्हणून घोषित करून या देशामध्ये त्याची राजमुद्रा या देशामध्ये लावलेली आहे, तर त्याची पायमल्ली करणारं हे जे सरकार आहे या सरकारचा आम्ही आजच्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत असा मी सरकारला ताकीद करतो. जय भीम.